चांगला खास मित्र आहे. ते गेलं बीमॅपला.
पण जॉईन करणार आहे का?
हा.
काय जॉईन करणार आहे का?
अनिकेत वडाई, अनिकेत वडाई लुमॅक्स आहे. स्टेजकडे आपल्याला.
आयटीच्या पूर्व धन्यवाद करा. बीमॅपच्या पोरांचं धन्यवाद करा.
यशस्वी या कंपनीसाठी, पुणे येथील यशस्वी या कंपनीसाठी स्टेशन HK इंडियासाठी पूनम लिंगोरे यांची निवड झालेली आहे. ऑफर लेटर घेणे. QA डिपार्टमेंटसाठी प्रीतम कडे येणे. किऑन इंडिया लिमिटेडसाठी जयेश बुर
जायचं 26,000 मोठी सॅलरी आहे खूप.
ते काय ऑफर आहे? जाणार आहे? जॉईन करणार?
मोठा गोल्डन चान्स दिले वर्ध्यामध्ये सरांनी फक्त या मुलांसाठी. जायचं आर्मी करायला, खूप चांगला आहे तिथे. खूप थांबा सांगितलं जरा. या आम्ही सर, या आम्ही सर, खूप कष्ट घेत या तुम्ही.
निवड झालेली आहे.
हे काम करा ना, हे तुमच्याकडे ठेवा.
वर्धेच्या चरखा भवनमध्ये आज या ठिकाणी गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही पदवीधरांकरता रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. जवळजवळ या ठिकाणी 40 कंपन्या आलेल्या आहेत, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असणाऱ्या. त्याच्यामध्ये बँकिंग सेक्टर आहे, IT industry आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, ऑटोमोबाईल आहे, फार्मास्युटिकल आहे, मार्केटिंगचे आहे, KPO, BPO अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या नॅशनल, मल्टीनॅशनल अशा कंपन्या या ठिकाणी आम्ही बोलवल्या आहे. गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी आम्ही अशा पद्धतीचा उपक्रम या 6 जिल्ह्यामध्ये राबवतो. वर्धा असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या सर्व कंपन्यांना या सर्व जिल्ह्यांमध्ये दरवर्षी आम्ही हा उपक्रम घेतो. आपल्या पूर्व विदर्भातले या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगलं पोटेन्शियल असणारे अनेक विद्यार्थी आहेत, अनेक युवक आहेत, जे ग्रॅज्युएट झाल्यानंतर ज्यांना नोकरीच्या संदर्भामध्ये ज्यांचा शोध सुरू असतो आणि म्हणून तो शोध पूर्ण करण्यासाठी त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचा उपक्रम करतो. त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्या कंपन्या आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. जवळजवळ 2500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते आणि सकाळपासून या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली आणि जवळपास मला असं वाटतं की 1500 पेक्षा अधिक विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आता इंटरव्ह्यूची प्रक्रिया, त्यांच्या सिलेक्शनची प्रक्रिया ती या ठिकाणी सुरू आहे आणि ज्यांचं सिलेक्शन आहे त्यांच्या क्वालिफिकेशननुसार की त्या कंपन्या त्यांना ऑफर लेटर सुद्धा याच ठिकाणी देत आहे. आणि आजचा हा उपक्रम संपल्यानंतर सुद्धा जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन ज्यांनी केलं होतं त्यांची ती त्या ठिकाणी अनालिसिस आम्ही करणार आहे. किती लोकांनी जॉईनिंग केलं, किती लोकांनी नोकरी स्वीकारली आणि किती लोकांना आणखीन काय अपेक्षा आहे याचं सुद्धा आम्ही अनालिसिस करणार आहोत. आणि याच्या माध्यमातून आपल्या युवकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आम्ही दरवर्षी करतो.